एकतीस पळतोय. पाच गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण होतोय गट विजेता? अतिशय सुंदर. गाडी क्रमांक एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा चौऱ्याण्णव पंच्याण्णव शौर्य शंकर विरकर विरकरवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी, पतंगची गाडी पळाली. पतंग कोण पळ
या ठिकाणी वेळात वेळ काढून माजी समाज कल्याण सभापती या ठिकाणी नानादाजी मोठे या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत आहे. विनंती आपल्याला आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे.
घ्या, बत्तीस लावून घ्या. एक लाख सद्गुरू संत बाळा प्रसन्न सीतानाथ प्रसन्न सागर शेटकटरे आनंद.